नमस्कार. स्टार फलंदाज Surykumar yadav तंदुरुस्त घोषित करण्यात आले आहे आणि रविवारी वानखेडे स्टेडियमवर दिल्ली कॅपिटल्स विरुद्ध मुंबई इंडियन्सच्या I P L दोन हजारच्या सामन्यात तो सहभागी होण्याची शक्यता आहे. बंगळुरू येथील नॅशनल cricket अकॅडमी म्हणजेच एन सी ए बुधवारी तीन महिन्याहून अधिक काळ क्रिकेटरपासून दूर असलेल्या मधल्या फळीतील फलंदाजांना तंदुरुस्त म्हणून घोषित केले. बी सी सी I आणि एन सी ए मधील फिजिओनी कोणताही धोका पत्करायचा नव्हता आणि म्हणून सूर्यकुमारला खेळण्याची परवानगी देण्यासाठी त्यांनी पुरेसा वेळ घेतला. तो तंदुरुस्त आहे. एन सी एने त्याला काही सराव करायला लावला आहे. तो चांगला दिसत होता. तो मुंबई इंडियन्स संघात होऊ शकतो. आम्हाला खात्री करायची होती की तो जेव्हा सूर्या एम आयमध्ये परत जाईल तो तेव्हा तो शंभर टक्के तंदुरुस्त असेल, असे बी सी सी आयच्या सूत्रांनी सांगितले. दक्षिण आफ्रिकेतील टी ट्वेंटी मालिकेदरम्यान यादवच्या घोट्याला दुखापत झाली होती आणि सुरुवातीला तो सात आठवड्यांसाठी मैदानाबाहेर गेला होता. त्यानंतर आणखी एक दुखापत झाली आणि त्याला हर्नियाचे ऑपरेशन करावे लागले, ज्यामुळे त्याच्या पुनरागमनाचा काळ लांबला. I C C रँकिंगमधील T twenty number one असलेला फलंदाज सूर्याची उपलब्धता ही मुंबई इंडियन्ससाठी मोठी गोष्ट आहे, कारण त्यांना I P एलच्या दोन हजार चोवीसमध्ये आत्तापर्यंत सलग तीन पराभवांचा सामना करावा लागला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आमच्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.